नमस्कार मित्रांनो, मी सचिन.
आणि मी निशा.
आज फ्रेंडशिप डे, मैत्री म्हणजेच मैत्री दिन. मैत्री दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप सदिच्छा.
हो, हॅपी फ्रेंडशिप डे तुम्हा सर्वांनाच. आणि या मैत्री दिनाच्या निमित्ताने आपण जसं बोललो होतो तर त्या पद्धतीने एक नवीन व्यासपीठ घेऊन येतोय तुम्हा सर्वांसाठीच. हे व्यासपीठ जिथं मैत्री, लग्न, नातेसंबंध, लैंगिकता, सेक्स या सर्व विषयांवर आपल्याला मनमोकळेपणाने गप्पा मारता येणार आहे, बोलता येणार आहे, असं एक आपल्या हक्काचं व्यासपीठ.
येस, खूप दिवसांपासून आपण असा विचार करत होतो की असा एक काहीतरी उपक्रम असावा किंवा असं एक काहीतरी माध्यम असावं की जिथे आपल्याला सर्व विषयांवर मोकळेपणाने बोलता येईल, आपल्या मनातले विचार, भावना शेअर करता येतील. तर आज आपण असंच एक नवीन माध्यम घेऊन आलेलो आहोत, अशीच एक नवीन जागा घेऊन आलेलो आहोत आपल्या सर्वांसाठी.
हो, आणि या सगळ्या सुरुवातीलाच म्हणजे या नव्या पर्वाच्या सुरुवातीतच तुम्ही आमच्या सोबत आहात याचा आम्हाला अतिशय आनंद होतोय. आणि ज्याची आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो तर तो उपक्रम, त्या उपक्रमाचं नाव आणि या सगळ्याचा एक छोटासा व्हिडिओ आपण आता या ठिकाणी पाहूयात. तर आपल्या या नवीन प्लॅटफॉर्मचं नाव आहे MaitraCool.
MaitraCool,
हो, MaitraCool. आणि आपली टॅगलाईन असणार आहे बोलूया मनातलं मोकळेपणाने,
no judgement, full respect.
MaitraCool हे असं व्यासपीठ असणार आहे, अशी एक संवेदनशील मनमोकळेपणाने बोलता येणारी जागा असणार आहे जिथं तरुणाईला किंवा प्रत्येक वयोगटातल्या व्यक्तींना या आपल्या नातेसंबंध, लैंगिकता या सर्व विषयांवरती मनमोकळेपणानं बोलता येणार आहे.
खरं आहे मित्रांनो, खरं तर प्रेम, आकर्षण, लग्न, सेक्स, लैंगिकता व नाती हे सगळेच विषय असे आहेत की या प्रत्येक विषयाला घेऊन आपल्या सर्वांच्या मनात काही ना काही प्रश्न असतात, काही ना काही आपलं शेअर करायचं असतं, काही ना काही बोलायचं असतं. पण हे बोलावं कोणाशी, हे सांगावं कोणाला, अशी हक्काची माणसं आपल्याला आजूबाजूला दिसत नाही, हक्काची कुठं जागाही आपल्याला दिसत नाही. म्हणजे आपण चुकून बोललोच एखाद्याला तर ते जज करतील का, ते खाजगी राहील का, ते आपल्याला हसणार नाहीत ना, किंवा ते ते सार्वजनिक करणार नाहीत ना, असे अनेक प्रश्न, असे अनेक भीती आपल्या मनात असते. आणि म्हणून आपण आपल्या मनातलं कुठेही मोकळेपणाने बोलत नाही, मनातलं तसंच मनात ठेवतो. म्हणूनच आपण MaitraCool आपल्या सर्वांसाठी आहे, ज्याच्यामध्ये
मैत्रकुलमध्ये आपण दर महिन्याला एक लाईव्ह सेशन पाहू, त्याचबरोबर एक्सपर्टीज असतील तर त्यांची मतं जाणून घेऊ आपण. त्या पद्धतीने व्हॉट्सअप, टेलिग्राम या ग्रुपवरती आपण काही विषय सुचवले असतील तर त्या विषयांवर आपण एकमेकांसोबत मोकळ्यापणाने गप्पा मारत राहू. त्याचबरोबर
येस, त्याबरोबर आपण गुगल मीटवर महिन्यातून एक आपलं सेशन सुद्धा असेल, म्हणजे एक सेशन युट्यूबवर, एक सेशन गुगल मीटवर, अशा पद्धतीने आपले सेशन्स असतील आणि व्हॉट्सअप टेलिग्रामवरती चर्चा सुद्धा असेल. या सगळ्यांतून तुम्ही जे काही प्रश्न किंवा तुम्ही जे काही मुद्दे मांडाल, तुम्ही जे काही मतं मांडाल, त्या सगळ्यांची आपण नोंद घेणार आहोत आणि त्या सगळ्यांवर आपण पुढच्या उपक्रमामध्ये किंवा पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये, चर्चासत्रामध्ये त्या सगळ्या गोष्टीवरती आपण बोलणार आहोत.
हो, आणि जसं की आज आपण या ठिकाणी लाईव्ह सगळे भेटणार होतो तर त्या थोडीशी टेक्निकल अडचण आली. बरं, तर ही लाईव्ह जाण्याची आमची ही सुरुवात आहे, नव्या पर्वाची ही सुरुवात तुमची आणि आमची सोबत होतीये. तर या सगळ्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत, त्यामुळे असं आपल्याला या माध्यमातून या ठिकाणी भेटावं लागतंय. पण हे सगळं भेटत असताना, हे सगळं ऐकत असताना तुमचे अनुभव किंवा तुम्हाला काही सुचलेले विषय, तुमची मतं ही सगळी तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये लिहायची आहेत, जे आपण नक्की वाचणार आहोत, त्याच्या नोंदी ठेवणार आहोत आणि त्यावरती आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत.
येस, खरं तर मित्रांनो, आज मैत्री दिनाच्या निमित्ताने मैत्री म्हणजे नक्की काय, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आयुष्यात मैत्रीला किती महत्व आहे बरं, किंवा तुमच्या आयुष्यातलं पहिलं प्रेम किंवा पहिलं आकर्षण कधी झालं, त्या बाबतीत काही सांगू शकाल, किंवा तुम्ही मैत्रीत असताना कुणाबाबतीत अट्रॅक्शनच्या भावना तुमच्या मनात कधी आल्या का, किंवा जर आल्या तर अशा वेळेस आपण काय करावं, अशा सगळ्या प्रश्नावरती सुद्धा तुम्ही तुमची मतं नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. इथे तुम्ही जे काही लिहाल ते सगळं आम्ही वाचणार आहोत, त्या सगळ्याच्या नोंदी आपण घेणार आहोत. आणि आज लाईव्ह जरी आपल्याला ते बोलता आलं नसलं तरी यातल्या प्रत्येक मुद्द्यावर आपण आपल्या पुढच्या चर्चेमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. त्यामुळे नक्की तुमची मतं खाली नोंदवा.
हो, मैत्री ही अशी जागा असते, म्हणजे अतिशय भावनिक जागा, जिथं आपल्याला आपल्या पद्धतीनं व्यक्त होता येतं आणि आपल्याला कुणी जज करणार नाही या आपल्याला या ठिकाणी खात्री असते. सो त्यासाठीच ही एक आपली हक्काचं मैत्रCool, म्हणजे आपण मैत्रCool न म्हणता मैत्रCool म्हणतोय, तो कूल राहूयात आणि या कूल असणाऱ्या विषयांवरती आपण खरंच बोलत राहूयात. कुठलाही स्टिग्मा नको, कुठलाही स्टेरियोटाईप नको, कुठलाही बायस नको, सगळ्यांसाठीचा एक रिस्पेक्ट असेल या ठिकाणी. म्हणूनच आपल्या टॅगलाईनमध्ये आपण म्हटलंय no judgement, हो, आणि आपण या फुल रिस्पेक्टने या विषयांवर बोलायची सुरुवात करूयात, बोलत राहूयात.
No judgement, full respect. येस, तुम्हाला काय वाटतं आपण या उपक्रमामध्ये नेमक्या कोणकोणत्या विषयावर बोलायला हवं?
जे जे मुद्दे तुम्हाला असं वाटतंय, तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा तुमच्या मनात काही विषय असतील या सगळ्या गोष्टींना किंवा या सगळ्या मुद्द्यांना धरून, तर तुम्ही ते मुद्दे सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपण ते सगळे मुद्दे लिहून घेऊ आणि आपल्या पुढच्या प्रवासात आपण या सगळ्या मुद्द्यांवरती नक्कीच एक एक करत बोलत राहूयात.
हो, मग MaitraCool सोबत जोडून घेऊयात. सो हॅपी फ्रेंडशिप डे पुन्हा एकदा सर्वांना मैत्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, हॅपी फ्रेंडशिप डे मित्रांनो. आपल्या सर्वांची ही एक नव्या पर्वाची सुरुवात आहे. आपण एक नवीन वाट चालायला सुरुवात करतोय आजच्या दिवसात मैत्री दिनाच्या निमित्ताने. या न बोलल्या जाणाऱ्या विषयांकडे, त्या विषयांवर मोकळेपणाने बोलण्यासाठीची ही वाट असणार आहे, सगळ्यांना हक्काची जागा असणार आहे. हे फक्त आमचं नाही, हे आपल्या सर्वांचं एकत्र व्यासपीठ आहे आणि आपल्या सर्वांची ही वाट आहे जी आपण सगळे मिळून चालणार आहोत. त्यामुळे तुमचा सहभाग याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही सर्वांनी हे यूट्यूब चॅनेल आपलं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे असं म्हणून याला शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट सुद्धा करा आणि आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन करून घ्या. आणि या सगळ्या मोकळेपणाने बोलण्याच्या व्यासपीठामध्ये, या उपक्रमामध्ये तुम्ही सुद्धा तेवढ्याच मोकळेपणाने सहभागी व्हा.
हो, आणि ही कूल मैत्री तुमच्या सगळ्यांची वाट पाहते, म्हणजे या मैत्रीची हाक देते, साथ देते असं आपण समजूयात. म्हणजे आपण कितीही एकमेकांमध्ये वेळेचं, ठिकाणांचं असं कितीही अंतर असेल तरी हे अंतर आता दूर होणार आहे. तर त्यासाठीचा हा एक नवीन माध्यम आपण सुरू करतोय. तर आपण सोबत राहूयात, बोलत राहूयात.
येस, ओके. तुम्ही सगळे या ठिकाणी आज जोडला गेलात. या पहिल्याच आपल्या दिवसाचे, पहिल्याच उपक्रमाच्या सुरुवातीचे तुम्ही साक्षीदार झालात, म्हणून तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. थांबूयात या ठिकाणी आणि जोडून राहूयात पुढे. Thank you, धन्यवाद. Happy friendship day.
Thank you.